मार्केटमध्ये ना डिझेल गाड्या भेटायला नाही, सीएनजी गाड्या भेटायला नाही. बरं भेटल्या तर प्राइसला टाईट जायला लागलेत लोक. हे सगळा अभ्यास करून मी आलोय तुमच्याकडं. आज आमच्या पब्लिकची डिमांड पूर्ण झाली पाहिजे.
एकदम योग्य ठिकाणी आलेले आहेत. श्री गजानन मोटर्स हे गेल्या सोळा वर्षापासून मार्केटमध्ये नाव आहे आणि सगळ्या मला वाटतं महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा लोकांना माहीत सुद्धा आहे आपल्या ऑफिसचं नाव.
हा बरोबर बरोबर आहे, बरोबर
बऱ्याच मग काही कालांतराने आपण लेट टाकतो व्हिडिओ.
बरोबर आहे.
लेट टाक टाकण्यामागं कारण पण आहे, गाड्या बुक होतात, त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये गाड्या तर पाहिजेत ना.
कारण की व्हिडिओ काढायच्या आधीच गाड्या चालल्या जातात. बरोबर आहे. हा
पण आपल्याकडं तुम्ही जे डिमांड केल्यात त्या डिमांडच्या सगळ्या मल्टिपल गाड्या आहेत.
हा अच्छा
डिझेल आहे, पेट्रोल आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे, ॲटो आहे, मॅन्युअल आहे, सगळे ब्रँड छोट्यापासून मोठ्या सगळ्या गाड्या आहेत आपल्याकडं.
अच्छा, छोटी साईज आहे, मोठी साईज आहे, सगळं आहे आणि किंमत पण योग्य आहे. तर यांना आता लास्ट पर्यंत थांबा मित्रांनो, नक्की तुम्हाला स्टॉक दाखवतो.
किमती तर एकदम एकदम योग्य आहेत.
पहिली गाडी ही कुठली राहणार हो?
पहिली गाडी एकदम कडक मार्केट ट्रेंडिंग गाडी, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दोन हजार अठराची गाडी, परमिटची प्रायव्हेट गेलेली गाडी आहे, एकदम कंडिशन मध्ये गाडी आहे.
अच्छा, ही diesel petrol?
साडेपाच लाख रुपये देणार बघा. Diesel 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 गाडी एकदम कडक,
क्या बात आहे मित्रांनो, मार्केटमध्ये डिझेल गाडी सध्या नाहीच्या बरोबरच आहे, पण त्यातल्या त्यात ही साडेपाच लाख रुपयाला का?
साडेपाच लाख रुपये दोन हजार अठराची स्विफ्ट डिझायर. निसान सनी एकदम टाईट गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, लो बजेटमध्ये डिझेल गाडी, सेडान लक्झरी, एकदम टाईट फिट माल. ही गाडी जाईल बघा दोन हजार तेरा सिंगल ओनर गाडी, फक्त फक्त तुमच्या युट्यूबरसाठी दोन लाख वीस हजार रुपये.
क्या बात आहे, म्हणजे सिडान गाडी फार अल्टोच्या किंमत मध्ये सिडान गाडी घेऊन जा मित्रांनो.
एवढी मोठी गाडी, हा दोन लाख वीस हजार रुपये. नेक्स्ट ही आहे वॅगनर दोन हजार सतराची गाडी, दोन हजार सतराची गाडी, सेकंड ओनर गाडी जाईल बघा साडेतीन लाख रुपयामध्ये.
क्या बात आहे, पेट्रोल प्लस सीएनजी का?
Petrol plus C N G, company fitted C N G, पंचवीस प्लस ॲव्हरेज सीएनजी, इकॉनॉमी गाडी एकदम,
म्हणजे ज्यांची छोटी फॅमिली आहे त्यांना काय ॲव्हरेज पाहिजे, लो मेंटेनन्स पाहिजे, ते बेटर ऑप्शन राहणार आहे. किंमत किती म्हणले?
फक्त साडेतीन लाख रुपये.
क्या बात.
दुसरे आहे दोन हजार एकोणीसची मारुती सुझुकी वॅगनर, ही सुद्धा पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, पासष्ट ते सत्तर हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, टायर वगैरे एकदम सगळे खटाखट आहे, गाडी व्हाईट कलर मध्ये, ही गाडी जाईल सव्वा चार लाख रुपये.
आणि लोन वगैरे सगळं अवेलेबल आहे.
सगळं लोन वगैरे सगळं ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठेही लोन करून देऊ आपण.
क्या बात आहे, कंपनी फिटेड सीएनजीचा लोगो मित्रांनो बघू शकता.
Company fitted C N G.
आणि डाऊन पेमेंट किती द्यावं लागेल हिला अंदाजा?
डाऊन पेमेंट जर सिव्हिल वगैरे चांगला असेल, पेपर वगैरे डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित असेल तर पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये गाडी होईल. अगेन मारुती सुझुकी वॅगनर, एकदम टाईट फिट गाडी, दोन महिने जुनी, फक्त दोन महिने जुनी,
हा, क्या बात आहे, तेवढं तर वेटिंगला टाइम जातो लोकांचा.
वेटिंगला टाइम जातो. गाडी आता ऑगस्ट चालू आहे, ऑगस्ट म्हणजे संपल्या जमा, एकतीस ऑगस्ट आज आहे, गाडी जुलै महिन्यातली रजिस्टर आहे.
क्या बात आहे, तिची किंमत नाही घेता मग तुम्ही?
किंमत लय तरी पण बघा, आता नवीन गाडी घ्यायला गेलं तर आठ लाख रुपये जातं, ॲसिडिटी बिसिडिटी बसवलं तर पाच पंचवीस हजार रुपये चालले जातात.
हा,
गाडी देणार बघा फक्त आपण सहा लाख चाळीस हजार रुपये.
क्या बात आहे. म्हणजे जवळपास दोन अडीच लाख रुपये डिस्काउंट.
गाडी चालली तीन हजार किलोमीटर. दोन अडीच लाख रुपये डिस्काउंट आहे. पुढची गाडी आहे डिझेल ब्रेझा.
क्या बात आहे.
एकदम अं, काय म्हणतात त्याला, एकदम दिल का तुकडा कस्टमरचा.
बरोबर, लय मागणी आहे गाडीची आणि ते पण डिझेल.
डिझेल मध्ये लय मागणी जबरदस्त. डिझेल गाडी आहे. गाडी एकदम वेल मेंटेन आहे. सिंगल ओनर गाडी आहे. नव्वद हजार रनिंग झालेलं आहे गाडीचं. आणि ह्या गाडीची किंमत लावली, गाडी कधीची ते नाही विचारलं तुम्ही.
कधीची आहे गाडी?
अहो, दोन हजार अठराची गाडी ही.
क्या बात आहे.
आणि दोन हजार अठराची गाडी फक्त सव्वा सात लाख रुपये.
फक्त सव्वा सात लाख रुपये, सिंगल ओनर.
सव्वा सात लाख रुपये, सिंगल ओनर गाडी.
हे मॉडेल कुठला राहणार आहे?
एल डी ऑप्शनल. गाडीला पुढच्या दोन पॉवर विंडो आहे, कंपनी म्युझिक सिस्टम आहे, एअर बॅग आहे.
मित्रांनो, या गाडीसाठी ना लय मेसेज आले. जेवढे काही व्यावसायिक मित्र आहे, लय लय परेशान केलं या गाडीसाठी, लय मेसेज आले साहेब, पण सगळे खुश झाले पाहिजे अशा किमतीत ही गाडी पाहिजे.
गाडी आहे साहेब दोन हजार पंचवीस ची.
हा,
गाडी सहा महिने ओल्ड आहे. प्युअर पेट्रोल, चालली आहे फक्त सोळाशे किलोमीटर.
क्या बात आहे. फक्त सोळाशे म्हणजे ब्रँड न्यू शोरूमच म्हणायला हरकत नाही.
फक्त सोळाशे. सीट कव्हर वगैरे सगळं आहे, शोरूम फिटेड आहे. गाडीचं डोर वायझर पासून सगळं.
सीएनजी प्युअर पेट्रोल.
पेट्रोल गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे. फक्त सोळाशे किलोमीटर चाललेलं आहे. तुमच्यासाठी गाडीची किंमत आहे सहा लाख चाळीस हजार रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, फक्त सोळाशे किलोमीटर झालेली गाडी आहे, ते पण योग्य किमतीत आहे.
ही गाडी आहे इको, मारुती सुझुकी इको, दोन हजार पंधराची गाडी आहे.
हा,
गाडी पेट्रोल प्लस सीएनजी आहे. गाडी फक्त थर्ड ओनर आहे.
अच्छा
थर्ड ओनर म्हणजे आता ते घरातल्या घरात हे ते सगळे सांगतात, पण काय नाही, ज्युनियर थर्ड ओनर गाडी आहे.
अच्छा, हा,
गाडी कंपनी फिटेड सीएनजी आहे. तीन लाख पंचवीस हजार रुपये देऊ गाडी आपण.
किती? तीन लाख
तीन लाख पंचवीस हजार, ज्युनियन एक लाख अकरा हजार.
कंपनी फिटेड सीएनजी सोबत.
हो हो हो
मित्रांनो, फक्त आणि फक्त तीन लाख तीन लाख पंचवीस हजार रुपये द्या, गाडी घेऊन जा, पेट्रोल प्लस सीएनजी आणि चौदा पासिंग मधली मेन म्हणजे गाडी राहणार आहे मित्रांनो.
पंचवीस हजार.
ही पण डिझेल का पेट्रोल?
नाही नाही, CNG, diesel petrol नाही आता, सीएनजी, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे.
Petrol plus C N G. क्या बात, Company fitted.
Company fitted, दोन हजार सतराची गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे. एक लाख दहा हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी.
अच्छा,
टायर वगैरे सगळं सुस्थितीत आहे. नॉन ऍक्सिडेंट गाडी आहे. व्हाईट कलर मध्ये एकदम टाईट गाडी. या गाडीची किंमत राहणार आहे फक्त सात लाख चाळीस हजार रुपये.
क्या बात आहे, एकदम प्राइसला गाडी आहे.
एकदम प्राइसला गाडी.
मित्रांनो, सीएनजीचा लोगो बघू शकता, पेट्रोल प्लस सीएनजी अर्टिगा, सात लाख चाळीस हजार रुपये द्या, गाडी घेऊन जा मित्रांनो.
घेऊन जावा. लोन करायचं, लोन पण करून देऊ.
लोन किती होईल याच्यावर?
लोन आरामशीर. आता सिबिल पेपर वरती सगळा खेळ असतो, पण आपण अंदाजे ह्या गाडीवरती पाच ते साडेपाच आरामशीर लोन करून देऊ.
म्हणजे दोन अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट मध्ये ही गाडी
देऊन देऊ. हा आहे टोयोटो ब्रँड, दोन हजार सोळाची Z top end model, automatic, second owner, एकदम कडक म्हणजे कडक गाडी, वेल मेंटेन, फक्त पंच्याण्णव हजार किलोमीटर चाललेली गाडी.
अच्छा अच्छा, क्या बात.
फक्त पंच्याण्णव, दोन हजार सोळाची गाडी असून एकदम टाईट फिट गाडी आहे.
फक्त पंच्याण्णव शब्द आपण वापरतोय ते फक्त टोयोटा ब्रँड मुळे. या गाड्याला चार चार पाच पाच लाख किलोमीटर काही होत नाही.
टोयोटो ब्रँड काही होत नाही, काही होत नाही. एकदम वेल मेंटेन गाडी आहे. गाडीची किंमत आहे सोळा लाख पन्नास हजार रुपये.
क्या बात आहे, ते पण top end model.
Top end model, Z model.
Loan वगैरे होऊन जाईल याच्यावर बी.
अहो, शंभर टक्के लोन देणार, काय प्रॉब्लेम नाही.
अगेन इनोवा क्रिस्टा दोन हजार वीसची गाडी, जी मॉडेल, सेकंड ओनर गाडी, एक लाख अकरा हजार चाललेली, टोयोटो ब्रँड मध्ये आहे, एकदम कडक गाडी, ऑटोमॅटिक सिस्टम सगळी, गिअर ऑटोमॅटिक, क्लच नाही, काय नाही काय नाही, एकदम टाईट फिट गाडी.
हा अच्छा,
ही सुद्धा गाडी आहे दोन हजार वीस ची, एकोणीस लाख रुपये देऊन टाकायचे.
क्या बात है, क्या बात है. एकोणीस.
आता बंद झाली गाडी, मार्केट जबरदस्त आहे गाडीला, ऑटो गाडीला जबरदस्त एकदम.
अच्छा मित्रांनो, ते पण बारा पासिंग मध्ये, किंमत पण योग्य राहणार आहे. गाडी घेऊन जा मित्रांनो, लवकरात लवकर कॉल करा. तुम्ही कॉल करायच्या पूर्वी दुसरं कोणी घेऊन जाईल. ऑटोमॅटिक व्हर्जन आहे, मार्केटमध्ये आता भेटत नाही, शोरूमलाही भेटत नाही.
ही आहे कॅम्पर, महिंद्रा बुलेरो कॅम्पर. पुढं दोन सीटं, पाठीमागं तीन सीटं आणि त्याच्या पाठीमागं आपलं सामान सुद्धा घेऊन जाऊ शकता.
ट्रॉली सारखं छोटं.
हो, ट्रॉली सारखं. म्हणजे तुम्ही दूधवाले असू द्या, भाजीपाले असू द्या किंवा अदर व्यावसायिक लोक किंवा लेबर वाहणारे लोक असू द्या, कन्स्ट्रक्शन साईट, शंभर टक्के शंभर टक्के मल्टिपल यूज गाडी आहे.
कुरिअर साठी लागत असेल कोणाला व्हायला.
ही दोन हजार तेराची गाडी आहे, तीन लाख रुपयामध्ये द्यायची, पेपर क्लिअर गाडी. गाडी बघू शकता तुम्ही, बुलेरो गाडी आहे, डी I engine आहे गाडीचं.
अच्छा,
गाडी फक्त तीन लाख रुपये, दोन हजार तेराची गाडी,
क्या बात आहे मित्रांनो, बेस्ट ऑप्शन राहणार आहे. तीन लाख रुपयाचा ही पण गाडी घेऊन जा मित्रांनो. साहेब खूप खूप आभार तुमचे, तुम्ही आम्हाला एकदम चांगल्या किमतीत खुश केलंय सगळ्या लोकांना आमच्या. आणि नक्की प्राइस लोकांना पण आवडली असेल तर यावा कुठं लागेल यांना?
एकदम हायवे टच.
हा
भोसरीकडून तुम्ही आलात, समजा आता बाहेर गावून येत असाल तर भोसरीला तुम लक्झरी स्टॉप आहे किंवा बस स्टॉप आहे, तिथं उतरा.
अच्छा,
तिथून तुम्ही मोशीकडे जाणार आहे, म्हणजे नाशिकला जो रोड जातो, मोशी गाडी पकडा तर गंधर्व नगरी म्हणून स्टॉप आहे, त्याच्या समोर एकदम हायवे टच ऑफिस आहे, श्री गजानन मोटर्स म्हणून, लगेच दिसून जाईल.
बरोबर. अच्छा, लगेच दिसून जाईल त्यांना.
गाड्या सगळ्या तुमच्या समोर शोला उभ्या आहेत, या पहा आणि घेऊन जावा.
बरोबर, क्या बात आहे. त्यांचा त्यांचा मेकॅनिक आणून चेक करू शकतात.
बिंदास. मेकॅनिकल काय, शोरूमचा माणूस आणा कुणी आणा, ह्या परचेस गाड्या आहे, कमिशन बेसवरती कुणी विकायला लावल्यात असं काही नाही.
हा बरोबर,
गाड्या ह्या प्रत्येक आपण स्वतः वैयक्तिक चेक करून आणि सगळं व्यवस्थित मेकॅनिकली बघून, लिगल अनलिगल फाईन वगैरे सगळं चेक करून मग तिथं उभ्या केलेल्या आहेत.
आपल्या वैयक्तिक आहेत. हा क्या बात आहे. आणि तरी यांना काही अडचण असेल तर तुमचा नंबर इथं दिलेलाच आहे, तर यांना व्हॉट्सअपला कुठल्या गाड्याचे फोटो डिटेल नक्कीच मदत होणार.
नंबर आहे, बिंदास फोन करा, सगळं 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 पाठवणार आपण, सगळं पाठवणार.
क्या बात आहे. तर मित्रांनो दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि सुंदर असा स्टॉक, सुंदर अशी गाडी तुमच्या स्वप्नातली जी असेल ती इथून घेऊन जा. Thank you so much मित्रांनो.